बाळापूर शहरातील Akola नाका परिसरातील भर वस्तीमधील घरात दिनांक 18 फेब्रुवारीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण 3,75,000 रुपयांचा ऐवज लंपास केला असून या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बाळापूर या ठिकाणी असलेल्या नवीन वस्तीमधील चक्रधर नगर परिसरातील सुरेश केदारमल शर्मा हे नातेवाईकांच्या घरी लग्नासाठी गेले असता त्यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन दिनांक 18 फेब्रुवारी रोजी चोरट्यांनी घरात शिरून घरातील कपाटात असलेले 2,50,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख नगदी 1,25,000 रुपये असा एकूण 3,75,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी पुरुषोत्तम केदारमल शर्मा यांनी बाळापूर पोलिसात फिर्याद दाखल करून त्यानुसार बाळापूर पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणी बाळापूरचे पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर पोलीस पुढील तपास करत आहेत. NTV news Marathi, Balapur, Akola.